नृसिंहवाडी दत्तधाममध्ये श्री गणेश याग व मनोबोध याग संपन्न. उद्या हवनयुक्त श्री स्वामी याग. श्री दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात सुरू असलेल्या सप्ताहामध्ये शनिवारी भक्तिमय वातावरणात शेकडो सेवेकऱ्यांच्या उपस्थितीत हवनयुक्त श्री गणेश याग व मनोबोध याग संपन्न झाला. उद्या रविवारी हवनयुक्त श्री स्वामी याग होणार आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडीसह गाणगापूर, पिठापूर व त्र्यंबकेश्वर या चार गुरुपीठात तसेच देशविदेशातील सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रात एकाच वेळी अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सुरू आहे. यानुसार दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता भूपाळी आरती झाली. यानंतर श्री गुरुचरित्रातील 10 ते 21 अध्यायापर्यंत सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन झालं. यज्ञ विभागामध्ये याज्ञिकींनी विधिवत मंत्रोच्चारण सकाळी यजमानांच्या हस्ते नित्य स्वाहाकार केला. सकाळी 11 वाजता शेकडो सेवेकरांच्या उपस्थितीत हवनयुक्त श्री गणेश याग व मनोबोध याग संपन्न झाला. यानंतर सामूहिक श्री स्वामी चरित्र सारामृत व रुद्रपाठाचं वाचन करण्यात आलं. सकाळी 10:30ला नैवेद्य आरती झाली. यानंतर पालखी प्रदक्षिणा झाली. याग पूर्ण झाल्यानंतर सेवा केंद्राच्या 18 विभागांपैकी एक महत्त्वपूर्ण असलेल्या गर्भसंस्कार बालसंस्कार विभागातील प्रतिनिधी ताईंनी अथर्व शीर्ष पठणाचे फायदे या विषयावर मार्गदर्शन केलं. दुपारच्या सत्रात 3 वाजता सामूहिक श्री दुर्गा सप्तशती स्वामीचरित्र सारामृत पाठ वाचन, श्री मल्हारी सप्तशती पाठ वाचन करण्यात आलं. सायंकाळी 6 वाजता औदुंबर प्रदक्षिणा, 6:30 वाजता नैवेद्य आरती झाली. 7 वाजता विविध विषयांवर मार्गदर्शन झालं. नित्यसेवा व नित्यध्यानमध्ये गीतेचा 15वा अध्याय, विष्णू सहस्त्रनाम, शांतीपाठ आदी सेवा करण्यात आल्या. रविवारी हवनयुक्त श्री स्वामी याग होणार आहे. सप्ताह काळातील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सर्व भाविक सेवेकरी भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच ज्या भाविकांना सप्ताह काळात अन्नदान करण्यासाठी धान्य, वस्तू, पदार्थ देणगी द्यावायचे असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाम येथे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.